नमस्कार सर्वांचे, आपलं खानापूरमध्ये स्वागत. सातवी इरफान तालीकोटी ट्रॉफी 2024-25 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 22 डिसेंबर 2024 रोजी सर्वोदय हायस्कूल क्रीडांगण, खानापूर येथे आयोजित करण्यात आल्या असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते तसेच अंजुमन ई इस्लामचे तालुका अध्यक्ष इरफान तालीकोटी यांनी गुरुवारी 6 डिसेंबर रोजी खानापूर येथील बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात बोलाविलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की सदर क्रिकेट स्पर्धेसाठी पहिले पारितोषिक 77,777 रू तर दुसरे पारितोषिक 37,777 रू ठेवण्यात आले असून सदर क्रिकेट स्पर्धा ही खानापूर तालुका मर्यादित आहे व सदर क्रिकेट स्पर्धा ही 10 षटके मर्यादित असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच तालुक्यातील ग्रामपंचायत मर्यादित क्रिकेट संघांनी व खानापूर शहरातील वार्ड मर्यादित चार वार्डाला मिळून एक क्रिकेट संघांनी या क्रिकेट स्पर्धेत भाग घेण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. तसेच या क्रिकेट स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्या क्रिकेट संघांनी 15 डिसेंबरपर्यंत क्रिकेट स्पर्धेत नाव नोंदविण्यासाठी फॉर्म घेऊन जाण्याची विनंती त्यांनी केली आहे. फॉर्म घेण्यासाठी व नावे नोंदविण्यासाठी राजा शिवछत्रपती चौकातील गोकुळ हॉटेलच्या बाजूला असलेल्या झेरॉक्स सेंटरमधील शिव प्रमाज यांच्याशी संपर्क साधण्याची विनंती त्यांनी केली आहे. संपर्कासाठी त्यांनी नंबर दिलेला असून 8431546944 तसेच 9611158774 या क्रमांकाशी संपर्क साधण्याची विनंतीही त्यांनी केली आहे. पुढे अधिक माहिती देताना इरफान तालीकोटी म्हणाले की,
नमस्कार. पुन्हा एकदा सालाबादप्रमाणे 2024-25ची आमची ट्रॉफी तालुक्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा या डिसेंबर 22 तारखेला आम्ही सर्वोदया ग्राउंडमध्ये या टुर्नामेंटचा आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या 22 तारीखपासून इरफान तालीकोटी ट्रॉफी सीझन 7 चालू होणार आहे आणि तालुक्यातील सगळी जे क्रिकेटप्रेमी आहेत याच्यामध्ये सहभाग घेऊन प्रतिवर्षसारखं ह्या टुर्नामेंटला यशस्वी करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. जे नियम मागील 6 वर्षापासून सतत, हा सातवा वर्ष आम्ही भरवालोय, त्याच्यात काही बदल होणार नाही.
ग्रामीण भागाच्या मुलांना एक पंचायतमधून एक टीम करण्याचीही संधी आम्ही दिलेली आहे आणि 10 टीम करण्याचीही संधी दिलेली आहे. तुमच्या पंचायत क्षेत्रामध्ये किती प्लेयर आहेत त्याच्यावरती निर्भर होऊ शकते. आणि शहरामध्ये 4 वार्डमधून एक टीम किंवा 2 टीम किंवा 3 टीम तुमची कॅपॅसिटी, परंतु शहरामध्ये आम्ही 4 वार्डांना एक टीममध्ये आम्ही कॅल्क्युलेट करणार आणि ग्रामीण भागाला एक पंचायत एक टीम किंवा एक पंचायतमध्ये तुम्ही 2 करा 3 करा, आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही आहे. आणि प्रतिवर्ष जसं तुम्ही चांगलं खेळ दाखवून आमच्या तालुक्याच्या क्रिकेट प्रेमियांचं मन जिंकलेलं आहे, तशाच पद्धतीने तुम्ही ह्या वर्षी बी आपलं खेळ दाखवशीला म्हणून मला तुमच्यावर अपेक्षा आहे. आणि आमच्या कमिटीच्या वतीनं हा 7वा सीझन असल्यामुळे पहिलं बक्षीस 77,777 रुपये जाहीर केलेलं आहे आणि दुसरं बक्षीस 37,777 रुपये आमच्या कमिटीच्या वतीनं निर्णय घेतलेला आहे. आणि फॉर्म्स उद्यापासून आमचे कमिटीच्या वतीनं Karnataka East Amp DTP centre Gokul हॉटेलच्या बाजूला मिनी विधानसौधाच्या अपोजिट साइड जे हे झेरॉक्स सेंटर आहे तिथं शिव परमाज म्हणून त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आम्ही आमच्या बॅनरवर दिलेले आहोत. तिथून तुम्ही जे बी आपली माहिती देऊन तिथनं तुम्ही फॉर्म कलेक्ट करून घेऊ शकता. फॉर्म लास्ट 15 तारीखपर्यंत मिळणार आणि 22 तारखेला मॅचेस स्टार्ट होणार आहेत. ह्या खेपेला आम्हाला ग्राउंड तयार करण्यासाठी आणि पूर्ण प्लॅनिंग करण्यासाठी आम्ही 15 तारीख लास्ट फॉर्म देणार आहोत, कारण की आमच्याकडं एक आठवडा टाइम असेल, त्यानंतर आम्हाला लॉट्स आणि त्याचं प्रिपरेशन आणि टुर्नामेंटची प्लॅनिंग करण्यासाठी. तर हेच जाहीर करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आज जमलो होतो. अनेक क्रिकेटपटूंचे तालुक्यातून गावागावातून मला फोन यायला लागलेत की साहेब तारीख काय, तारीख काय. तर मी तुम्हाला पत्रकार माध्यमातून, माझ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो, डेट आता तुम्हाला मी दिलेली आहे 22 तारीख. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही प्रॅक्टिसवर लक्ष ठेवा आणि ह्या खेपेला ही इरफान तालीकोटी 7 सीझन ट्रॉफी तुमच्या गावी तुम्ही घेऊन जायला पाहिजे, तुमच्या गलीला घेऊन जायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. धन्यवाद.